व्यक्ती होती ती ज्ञानेश्वरजी मोहिते. आज इथं बसलेल्यापैकी, आज बरेच जण आता जेवायला गेले, इथं बसलेले सर्व शेतकरी 100% शेतकरी एका व्यक्तीला 100% ओळखतात, त्यांचं नाव ज्ञानेश्वरजी. कारण का, शेती शाळेमध्ये जसं बिनाका गीतमाला दर बुधवारी चालू व्हायची आणि अमीन सायजींचा आवाज यायचा, आहा बहनो और भाईयो, तसं मोहिते सरांचा संध्याकाळी 7:30 वाजता कानावर आवाज पडला की लोक कान टवकारतात आणि शेती शाळा अटेंड करतात. एवढं त्या शेती शाळेमध्ये ह्या माणसानं जीव ओतलेला आहे. ज्ञानेश्वरजी मोहितेंच्या नंतर मी येतो प्रमोदजी राजे भोसले, जे सह्याद्री ही भारतातली सगळ्यात मोठी फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे. या कंपनीमध्ये इन्क्युबेशन सेंटर आणि ट्रेनिंग सेंटरचे ते CEO आहेत आणि यामध्ये फलोत्पादन करणाऱ्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या संचालकांना ट्रेनिंग दिलं जातं. आजपर्यंत 20 राज्यातले 4,500 लोकांनी हे ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्याचबरोबर गेले 12 वर्ष सह्याद्रीत यायच्या अगोदर गेले.